प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. या देशात, या महाराष्ट्रात सुरक्षित कोण आहे? सर्वसामान्य माणूस सुरक्षित आहे का सेलिब्रिटी सुरक्षित आहे? नेते अभिनेते सुरक्षित आहे की विद्यार्थी सुरक्षित आहे? महिला सुरक्षित आहे की अल्पवयीन मुली सुरक्षित आहे? कोण आहे सुरक्षित? लोकांच्या म्हणण्यानुसार एक अदानी आणि अंबानी सोडले तर ह्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कोणीही सुरक्षित नाही. होय बांधवांनो, जनतेच्या म्हणण्याला दुजोरा देणाऱ्या काही घटना या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सातत्यानं होताना दिसत आहे. कालची घटना, मध्यरात्री 2:30 2:45च्या दरम्यान या बॉलिवूडमधल्या, ह्या देशातल्या एका मोठ्या सुपरस्टारवर, सैफ अली खानवर जीवघेणा हल्ला होतोय आणि महाराष्ट्राचं गृह खातं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की मुंबई मात्र सेफ आहे. दिवसाढवळ्या एका आमदाराची हत्या होते, मुख्यमंत्री म्हणतायत मुंबई सेफ आहे. आमच्या एका संविधानवादी तरुणाची निर्घृणपणे हत्या होते, मुख्यमंत्री म्हणतायत सुरक्षित आहे, महाराष्ट्र सुरक्षित आहे. या महाराष्ट्रामध्ये संदीप देशमुख असो की संविधानवादी सोमनाथ सूर्यवंशी असो की चित्रपटातील सुपरस्टार सैफ अली खान असो, कोणीही सुरक्षित नाही. आमच्या कल्याणमध्ये एका चिमुरड्या पोरीवरती बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या होते, मुख्यमंत्री म्हणतायत महाराष्ट्र सुरक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं एक भयावह चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कोणी येतो, कोणी कोणावरतीही हल्ला करतो, कोणालाही मारतो, निघून जातो. धाक राहिलेली नाही. धाक, जो धाक पाहिजे होता तो धाक इथं कुणाला राहिलेला नाही.
सैफ अली खानच्या बाबतीत देखील एवढी कडक सुरक्षा, देशातला एक मोठा अभिनेता, देश विदेशात ज्याचे करोडो फॉलोअर्स आहे, चाहते आहे, असा एक मोठा सुपरस्टार जर त्याच्या घरात घुसून त्याच्यावरती हल्ला होत असेल तर मग सर्वसामान्य माणसाच्या सुरक्षेचं काय? हा मुद्दा वारंवार आम्ही विचारतोय, विचारत राहू. हा महाराष्ट्र ज्याला आता बिहार म्हणणं आपण बंद केलं पाहिजे की महाराष्ट्राचा बिहार होतोय. एकीकडे बिहारमध्ये नितीश कुमारच्या नेतृत्वाखाली काहीतरी एक सुशासन निर्माण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न थोडा बहुत का होईना आपण होतोय. आमच्या इथं मात्र हा पुरोगामी महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, हा गुन्हेगारांचा महाराष्ट्र होतो की काय? हा जातीवादी धर्मांधवाद्यांचा अड्डा होतो की काय? ही प्रचंड ही भीती आमच्या मनामध्ये आहे, कारण तसं होताना दिसतंय आम्हाला. चिंतनीय बाब आहे. आणि म्हणून सर, इथे आमच्या महिला सुद्धा सुरक्षित नाही या महाराष्ट्रामध्ये. फुले शाहू आंबेडकरांचा वैचारिक वारसा सांगणाऱ्या, सावित्रीबाई फुलेंच्या त्यागाचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्रामध्ये महिला सुद्धा सुरक्षित नाही. महिलांना सुद्धा आपला जीव मुठीत धरून राहावं लागतंय. महाराष्ट्र जर या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अपयशी ठरलेलं खातं जर कोणतं असेल तर ते गृह खातं आहे. या गृह खात्याचा कुठेही कोणाला धाक राहिलेला नाही. धाक फक्त धाक आहे, गृह खात्याचा धाक नाही असं नाही, धाक आहे, पण तो कुणाला? तर गोरगरिबांना, दीनदलितांना, आदिवासींना, या महाराष्ट्रातल्या वंचित समूहाला. बाकी गुन्हेगारांनी तर धाक नाहीये, भ्रष्टाचारांना धाक नाहीये, जातीवादी धर्मांध आतंकवाद्यांना इथं धाक नाहीये. धाक आहे फक्त संविधानवाद्यांना.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया SUBSCRIBE करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.